राज्यात मराठ्यांनी नेत्याविना आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारवर दबाव निर्माण केला. तसाच प्रयोग धनगर समाज करणार असून सत्तर वर्षे जुनी आरक्षण मागणी पूर्णत्वास नेण्यासाठी सरकारवर दबाव आणला जाणार आहे. धनगर आरक्षण आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून धनगर समाज एकवटला गेला आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने आरक्षणासाठी स्पेशल अधिवेशन बोलवावे, त्यासाठीच राज्यात आक्रोश आंदोलनाचा लढा तीव्र करण्यात आला आहे. वाशिम येथे वीस जानेवारीला धनगर आरक्षण आक्रोश आंदोलन व महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. महामेळाव्याला वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यातून तीन लाख धनगर समाज येणार असल्याची माहिती खासदार महात्मे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
आरक्षण आमच्या याने आमची मागणी आहे आणि आरक्षणासाठी लढा देण्यासाठी उलट खासदारकीचा जास्त उपयोग होऊ शकतो असं आहे. मी राज्यसभेत आत्ताही तुम्हाला कल्पना असेल, प्रश्न विचारला होता, नंतर स्पेशल मेन्शनमध्ये पण विचारला होता आणि आपले राष्ट्रपती प्रेसिडेंटला भेटलो, राजनाथ सिंहजी होम मिनिस्टरला भेटलो, ट्रायबल मिनिस्टर जे लोराम, ते सगळे सकारात्मक आहे आणि ते करतो असं म्हणाले त्यांनी. पण माझं म्हणणं असं आहे की उलट मराठ्यांचे पूर्ण विरोधी पक्षात आणि सत्ताधारी पक्षात आम आमदार खासदार होते, पण कोणी त्यांची मागणी पण नाही केली. जर आम्हाला आरक्षणाच्या विरोधात लढा द्यायचा आहे तर उलट त्या लढा देताना जेवढी ताकद असेल त्या ताकदीनिशी द्यायला पाहिजे. आणि दुसरं, माझ्या जर राजीनाम्याने आरक्षण मिळत असेल तर मग काय प्रश्नच नाही. म्हणजे नक्कीच आरक्षण त्याच्यापेक्षा मोठं आहे, पण त्याच्यानी मिळायला पाहिजे आणि त्याच्यासाठी
नाही, प्रेशर म्हणजे राजीनाम्याचा आणि आरक्षणाचा काही अर्थ होत नाही.
माझं असं म्हणणं आहे की त्याचा वापर करून प्रेशर जास्त निर्माण होईल.
सभागृहामध्ये
हा, आता आपण प्रश्न विचारला, या किती दिवस चालला राज्यसभा? तीन दिवस का चार दिवस चालले?
हो.
पहिला दिवस चालला त्याच दिवशी दोन झाले, स्पेशल मेन्शन आणि प्रश्न विचारणे पण. आणि त्याच्यात प्रश्न किंवा फसवल्याची भावना आहे हे वगैरे सगळं व्यक्त केलं. तर माझं असं म्हणणं आहे की उलट त्या आयुधांचा वापर करून आपण सर्व शक्तीनिशी आरक्षण खेचून आणू शकू. त्याच्यानंतर पहिला खासदार धनगरांचा दीड कोटी जनता आहे त्याचा पहिला खासदार आहे, म्हणजे आम्ही किती पाठीमागे आहोत हे पहा. मी एस टी हा स्वातंत्र्यानंतर पहिला एस टीच्या लोकांना मी सांगितलं तर ते म्हणतात असं तुम्ही तर आमचे तर खासदार आमची छोटी जमात असूनही आहे, म्हणजे एवढं आधीच मागासलेला आहो, आजपर्यंत कोणी नाही.
नाही, पण धनगर समाजाचा विशेष मतदार अति अति विद्वान खासदार केला तुमच्या समाजाने.
जागृत झालेला आता जागृत झालेला आहे आता आम्ही जागृत
पाच लाखावर आम्ही वीस हो.
तुम्ही पाच लाख होतात.
आणि सर्व समित्यांना घेऊन आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना सांगतोय की एकमेकाच्या एकमेका पक्षावर, कारण मराठ्यांनी सुद्धा कोणाला कोणाच्या पक्षावर घेतलं नाही, नाही तर याच्यात आमची फूट पडते आणि आम्ही मग पूर्ण अजून पंचवीस टक्केच राहून जाऊ चार जरी भाव. त्याच्यामुळे ते कोणाच्या विरोधात बोलण्यापेक्षा सरकारने काम केलं पाहिजे, याच्यासाठी सगळे एकत्र येत आहे. कारण या पद्धतीने बिमोड करणं आरक्षण आंदोलनाचं सहज सोपं होतं, जे आम्ही होऊ देणार नाही. आणि बाकीच्यांकडूनही शिकलं पाहिजे. मराठ्यांनी कधीच कोणाला असं म्हटलं नाही की तुम्ही ह्या पक्षाचे त्या, त्या पक्षाचे, तर तसंच आम्ही पण किंवा याला मतदान करा त्याला मतदान करा. मतदानाचं पंचेचाळीस दिवसानंतर आम्ही ठरवू, जेव्हा आचारसंहिता लागेल तेव्हा काय करायचं. माझं असं म्हणणं आहे की आता आम्हाला आरक्षण पाहिजे, हे चाळीस दिवसात समजा हे आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे. तसं तर चाळीस दिवस पाहिजे नाही सरकारला, आणि स्पेशल अधिवेशन घ्यावं सरकारने. जर द्यायचं आहे तर असं काहीच नाही. जसं आर्थिक आरक्षणासाठी एक दिवस वाढवण्यात आला राज्यसभेचा, तर याच्यासाठी स्पेशल अधिवेशन घेऊ शकते सरकार.
वाशिम येथे वीस जानेवारीला आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रोश आंदोलन व महामेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यासाठी गावोगावी नियोजन बैठका सुरू आहेत. त्या अनुषंगाने खासदार महात्मे यांनी स्थानिक शासकीय सर्किट हाऊस येथे पत्रकार परिषद बोलावली होती. यावेळी त्यांच्यासोबत बापूसाहेब शिंदे, हरीश खुने, संतोष महात्मे, बबनराव मिटकरी, महादेव लांबाळे, बाळू मुरकुटे, एकनाथ काष्टे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महात्मे पुढे म्हणाले की आरक्षणाच्या मागणीसाठी पक्षभेद विसरून धनगर समाजाचे नेते व कार्यकर्ते एकवटल्या गेले आहेत. वाशिम येथील आक्रोश आंदोलनात धनगर समाजाची शक्ती दिसणार आहे. सरकारने आक्रोश मोर्चाचे गांभीर्य वेळीच ओळखले पाहिजे. त्यासाठी स्पेशल अधिवेशन हा एक मार्ग सरकारपुढे असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. प्रतिनिधी विनोद तायडेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, वाशिम.